तुम्ही पहिल्यांदा आलेले, मी बिस्किट चहा दिलेले, तेव्हा कसं होतं माझं दुकान? एकदम छोटं. मग आता सगळं काय बाबांच्या कृपेने माझं खूप चांगलं झालं.
19.
2019.
म्हणजे आपले कोरोनाच्या अगोदर.
जाम पाऊस पडते, मगापासून खूप वेळ झाला आम्ही इथंच थांबलोय.
हीच आम्हाला बाबांकडे प्रार्थना आहे का पाऊस कमी व्हावा आणि मी लवकर जावा वस्तीवर.
3 वर्ष अगोदर जयूनी एक चायनीजवाला आणला होता, मग त्याला चायनीज जमलं नाही एवढे लोकांना बनवायचं. मला येत होता ऑलरेडी, मग मी त्या हातात घेतलं बनवायचं.
टोटल किती फोड आलेत?
11.
11 टोटल फोड आलेत. साईमय सकाळ मंडळी, आजचा दुसरा दिवस आणि आता आम्ही चाय पिताव.
ओम साईराम.
6 वाजलेत आणि आता आपण थोडा आराम करतोय. आपली पालखी सुद्धा आलंय, डीजेचे पाठी आहे. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. डीजे ऑपरेटरने डायरेक्ट काय होता तो? ड्रोन होता,
हेलिकॉप्टर होता, लाइटर वाला. केल्ला केल्ला.
हे सगळे डीजे वाला आहे. नाव काय?
Mayur, DJ Mayur Panvel.
DJ पनवेल.
follow करा.
बाबू आवाज दाखव, आवाज फटाक्याला आवाज आला पाहिजे. हा आवाज आहे, आवाज आहे. काय झाला?
आराम चाललाय आणि आम्ही चहा पित आहोत. डीजेची कमतरता नाही आहे, रिक्षान पण डीजे लावलाय. आणि आता पालखी निघलाय, आराम करून झालाय. सध्या आपण काटे गावात आलोय आणि इथं पालखी थांबलंय, थोडा वेळ विश्रांती घेतलंय. साईराम साईराम.
ओम साईराम.
कुठली टी शर्ट आहे? आपलीच आहे?
मग
कोणत्या वर्षीची आहे?
2000 आपले 19.
2019.
म्हणजे आपले कोरोनाच्या अगोदरची.
थोडा वेळ विश्रांती करून झाले आणि आता आपण चाललोय. नाश्ता कुठे आहे?
नाश्ता अर्ध्या तासात.
अर्ध्या तासात नाश्त्यावर जाऊ आपण. आजचा प्रवास किती आहे टोटल किलोमीटर?
35 किलोमीटर.
35.
चापेगाव वस्ती तो रात्रीचा मुक्काम.
कुठं? साई मंदिरात.
चापेगाव.
अजून 2 किलोमीटर आहे नाश्त्याचं ठिकाण आणि टोटल 35 किलोमीटर आज आपल्याला चालायचं आहे. तर मंडळी, आपण आता पोहोचलोय नाश्त्याच्या ठिकाणी आणि आपल्या पालखीसाठी नाश्त्याच्या ठिकाणावर पोहोचवण्यासाठी बँजो सांगितलं आहे, दरवर्षी असते.
आपला नाश्ता काय आहे नाश्त्याला?
पावभाजी.
पावभाजी आहे आज. सर्वजण इथं आराम करतात. हो, किती पाव खाशील? किती पाव खाशील?
मी 10 पाव खाणार बाबा.
पाव किती खाशील? 5, 50, 50. तू किती? नाही नाही, 4 नाही खाऊ शकत तुम्ही. जास्त खाशील तुम्ही. तुम्ही जेवढी पालखी सुसाट आणली तुम्ही 4 नाही खाणार. कशी लागते? मस्त आहे काय? बरी आहे काय? सर्वजण नाश्ता करतात.
ओके मध्ये काम आहे आमचा. तुम्ही नाश्ता करायला या.
ए जास्त का? अरे 6 घेतलं त्यांनी. चालू द्या. खालास पण डबल घे. डीजे गँग
आमचा डीजे डॉली 30 पाव खाणार आहे. 30
किती खाणार आहेस? हो, मग कशी 30 बोलला.
30 म्हणजे 3 हो, माझ्या भाषेत 3 आहे ते. 30
बाजूला काहीतरी दिसते पिशवी. तुला घेतलं नाही तर आम्हाला योग्या वर्डल. इकडे बघ, योग्या वर्डल आम्हाला.
केलेला होता. आम्ही द्वारकामाई पदयात्रेतून आपणा सर्वांचे आभारी आहोत. त्यासाठी अशीच आपली छाया सदैव राहो ही आपली साईचरणी प्रार्थना. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. मी आमच्या मंडळाचे अध्यक्ष राजा म्हात्रे यांना विनंती करतो की अक्कांना पुन्हा फुलाची पाकळी म्हणून एक शाल आणि त्याचा त्यांनी अक्कांनी स्वीकार करावा.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की
जय.
कसा वाटतो?
छान वाटतो, आनंद वाटतो एकदम.
पहिल्याच वर्षी तुम्ही आम्हाला इथे
हो, तेव्हा कसं होतं माझं रूम झोपड्यासारखं होतं दुकान. बाबांच्या कृपेने माझं सर्व काही चांगलं झालं आणि खूप चांगलं वाटतं. सगळे आम्ही मिळून तुमचे हे करतो पालखीचं.
अनुभव आम्ही विचारतो.
नाही नाही, चांगलं झालं. तुम्ही पहिल्यांदा आले, मी.
बिस्किट चहा दिलेले. तेव्हा कसं होतं माझं दुकान, एकदम छोटं. मग आता सगळं काय बाबांच्या कृपेने माझं खूप चांगलं झालं.
आजचा आपला नाश्ता होता तो, नाव काय आहे तुमचं?
सुमन, सुमन सुनील.
आम्ही सर्वजण आका बोलतो, तर त्यांच्याकडून आम्हाला नाश्ता होता. धन्यवाद. अशीच दरवर्षी आम्हाला सेवा करा आमची नाश्त्याची. ओम साई. रस पिवासाठी थांबलोय, पालखी पण थांबवले, यश पण थांबलाय ऊसाचा रस पिवासाठी. ऊसाचा रस पिवासाठी थांबलेलो आणि पाऊस आलाय जोरदार. तर मंडळी, आता आपण पोहोचलो आपल्या दुपारच्या वस्तीवर. दुपारच्या वस्तीवर आहो आपण आणि सर्वजण आराम करतात.
आज आपल्या द्वारकामाई पदयात्रा मंडळ केगाव उरण यांचा दुपारचा विश्रांती गायकर बंधू यांच्या घरी आहे आणि त्याने आपल्या दुपारच्या विश्रांतीची सोय केलेली आहे. मी द्वारकामाई मंडळातर्फे त्यांचा आभारी आहे. शिवाय मी मंडळाचे अध्यक्ष राजा म्हात्रे यांना विनंती करतो की त्यांना साईची मायेची उबदार जास्त आणि स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा आभार मानावा असं मला वाटतं.
मी या परिवाराला विनंती करतो की असंच आम्हाला उत्तरोत्तर आपलं सहकार्य लाभो.
भात आहे. कुठली भाजी आहे?
बिड्डा.
बिड्डाची भाजी आहे.
ही बिरड्याची ही कढी आहे, कढी. ही कढी आहे. उन्हाळा आहे त्यामुळे कढीचं जेवण ठेवलंय.
ते तो आधी थांबला.
आणि पापड. सगळं चौथान. चला, आता आपण चाललोय दुपारच्या वस्तीवरून. आता किती किलोमीटर चालत आहे रात्रीची वस्ती? 12 किलोमीटर आता चालत आहे. आता आपण इथनं निघू.
12 किलोमीटर चालायचं आहे, पण जरा पावसाने सुरुवात केली आहे.
पाऊस पण येणार.
आम्ही थांबणार नाही तर आम्हाला जाणंच आहे.
पावसाचं वातावरण झालंय वरती, बघू शकता, फुल क्लायमेट.
पुढे लवकर लवकर जरा लवकर जाऊया आणि लवकर भेटण्यापेक्षा 2 मिनिटं लवकर जाऊया.
बरोबर आहे. चला रे.
हे चला, तिथं नंतर थोड्या वेळाने सूप सूप आणि लाली.
होय. ए, सूप आहे, सूप आहे, चला लवकर. हा, सूप आहे.
चला, ए सूप आला.
पोरांना असंच बोलायला लागतं का नाही?
मग बोलायला लागतं.
चला मंडळी, आता आपली पालखी निघली आपल्या दुपारच्या वस्तीवरून. आपले तिसरे झेंड्याचे मानकरी आता पालखीसोबत चालत आहेत, कारण पावसाचा बेत नाही आहे. पाऊस यायला पण सुरुवात झाली आहे. रिमझिम पाऊस सुद्धा चालू झालाय. काय बोलशील, पाऊस सुरू झालाय?
आम्हाला पहिल्या दिवसापासून पाऊस लागलाय. या एकदा कसारा घाट गेला का पावसाचा पाऊस परिणाम कमी होईल अशी आम्हाला बाबांच्याकडून आशा आहे. हीच आम्हाला बाबांकडे प्रार्थना आहे का पाऊस कमी व्हावा आणि मी लवकर जावा वस्तीवर, चांगला आमचा प्रवास व्हावा.
जाम पाऊस पडते म्हणून आम्ही पालखी थांबवलंय. जाम पाऊस पडते, मगापासून खूप वेळ झाला आम्ही इथंच थांबलोय. आणि हे बघ, पालखी.
गॅरेजमध्ये बसलो आम्ही सगळे.
गाड्या घ्यावा लागलोय आम्ही.
जुन्या गाड्या घ्यावं लागलो जुन्या.
कुठली पाहिजे तुम्हाला? कुठली पाहिजे?
शातन पलवायचं.
ही ऑफ रोडची गाडी.
Off road.
मला समुद्रात चालणारी गाडी या. गेला पाऊस, गेला, नॉर्मल गेलाय.
नाही गेला भाऊ, पाऊस गेला.
डीजे लागलाय तिकडे.
आम्हाला मोसम कसा पण झाला तरी आम्ही चालत जाणारच.
हे तर नक्की आहे.
कितीही पडू दे पाऊस तरी शिर्डीला जायची हाऊस. ओम साईराम.
एक नंबर. ओम साईराम. हा, तुला पण कसं माहिती रे या सगळं घालून आलास तू?
अध्यक्षाने दिले.
हे कमिटी कडून.
कमिटीकडून रेनकोट दिले त्यांना.
याई बॅनर टाकला डायरेक्ट.
ओम साईराम. कसाही झाला तरी हाऊस पडू दे पाऊस, जाणार शिर्डीला नक्कीच.
नक्कीच.
ओम साईराम, ओम साईराम.
चला, पालखी पण निघली आपली. तर मंडळी, आता आपण आलोय, कुठं आलोय आपण?
पण आता आलोय सावधगाव.
आणि इथं तुम्ही पहिला दुपारचा जेवण करायचाच.
3 वर्षापूर्वी इथं दुपारचं जेवण व्हायचा. इथून नंतर मग पडग्याला वस्तीला जायचं. तर यावर्षी सापेला वस्तीला जाणार.
सापेला. आपल्याला स्पेशल सूप आहे. कोणी बनवलाय?
प्लेटच्या वरती कोण बनवत नाही.
कुक.
Soup specialist Krishna.
पूर्ण नाव काय?
कृष्णा म्हात्रे.
कृष्णा म्हात्रे.
आणि कटिंग पकोडे बारीक केले ते आम्ही. शिंदे सर. शिंदे सर.
शिंदे सराई एक नंबर.
पकोडे कापले आणि हे डिश भरले बाळू.
बालू एक नंबर काम बालूचा आहे. डिश भरतोय बालू.
चल घे. आणि याच्यात सगळं मटेरियल टाकलंय प्रसाद पाटलांनी. मी.
तुम्ही काय?
आणि टेस्ट करून बघा तुम्ही.
आता पाऊस पण पडला आणि मस्त गरम गरम सूप. हो, व्हेज सूप. सुचला सूप बनवायचा पोरांना आपले.
नाही नाही, 3 वर्ष अगोदर जयूनी एक चायनीजवाला आणला होता. मग त्याला चायनीज जमलं नाही एवढे लोकांना बनवायचं. मला येत होता ऑलरेडी, मग मी त्या हातात घेतलं बनवायचं.
कसा लागला? मस्त आहे का? एक नंबर.
ओके मध्ये thank you.
तुम्हाला कसा वाटला सूप? कसा वाटला?
एकदम एक नंबर, मस्त झालाय.
एक नंबर आहे.
आणि जे आमचे आचार्य आहेत त्यांनी खरोखर खूप छान सूप बनवलाय आणि एवढा
कृष्णा म्हात्रे खोपटा यांनी सूप अत्यंत सुंदर आणि चवीदार चवदार बनवलेला आहे. एक सूपची मजा सर्व घेत आहेत. पाऊस पडत आहे, थंड वातावरण आहे, त्यामध्ये गरमागरम कृष्णा म्हात्रे यांनी आम्हाला सूप बनवून दिलेलं आहे. त्याचे आम्ही खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद द्वारकामाई पदयात्रा मंडळ.
सर्वांना खूप भारी वाटलंय सूप पिऊन. आणि कारण बाहेर पाऊस पण पडतोय. हे बघा, सगळी जण सूप पितात, मी पण पितोय, हे पण पितात. साईबाबाची संध्याकाळची 6ची आरती आपण थोड्याच वेळात करू. पालखी निघलंय आणि आता आपण चालू आहे आपल्या रात्रीच्या वस्तीवर. सापे गावात आपली वस्ती आहे. मंडळी, तुम्ही बघू शकता आपण पोचलोय सापे गावातील साई मंदिरात, जिथं आपली वस्ती आहे आजची. आणि भरपूर पाऊस आहे, फुल भिजलोय.
मग रोज रोज
काय काय माझ्या जेवायला?
आज आहे घेवड्याची भाजी.
कोणती?
घेवडा, घेवडा.
एवढ्याची भाजी.
हा, आणि डाळ आहे आणि पापड आहे.
दाल पापड.
चमचमीत आहे काय रस्सा, थंडी लागते ना म्हणून काय स्पेशल बरोबर.
निहाल बघा तुम्ही, साई सेवा करते आणि याचे फोड सुद्धा आलेत.
दोन्ही पण पायाला आलेत. टोटल किती फोड आलेत?
11.
11 टोटल फोड आलेत. आणि हे बघा, सगळं झोपले सगळीच आहे ना. 10:30 वाजलेत रात्रीचे आणि अजून पाऊस पडतोय. तर आजच्या दिवसाचा व्लॉग मी इथेच एंड करतो. ओम साईराम.